नमस्कार, मी सुविद्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तर आज ही पुसकोयरी म्हणजे फणस, लहान फणस कोवळो, त्या फणसाला फणसाक पुसकोयरी म्हणतात आणि त्या पुसकोयरीची मी जवळो घालून भाजी करणार आहे. कारण शुक्रवारी आम्ही तसं पण नॉनव्हेज खाता आणि ह्याच्यात नॉनव्हेज घालून खाल्ला किंवा जवळं बिवळं घालून की खूप मस्त लागता, म्हणून मी आज तशीच तुमका करून दाखवणार आहे. मी करते तर तुमका पण दाखवतोय. असं ते का आधी असं तेल लावून घ्यायचा आणि हाताक सुद्धा तेल लावून घ्यायचा, कारण हे फणसाक डिंक असता, लहान असून देत नाही तर मोठं असून देत, फणसाक डिंकच असता. मग तो डिंक असं लागता आणि मग काय कापत नाही. आणि नंतर असं तेल लावून झाल्यानंतर अशी ही कापून घ्यायची. असं देठ कापून झालेलो हा, हे कोवळं आहे, ह्यो डिंक ह्यो बघा, हे तेल लावायचं हे का नाही असं होता. आणि ही सगळी साला आपल्या की काटेरी आहेत ती काढूची आहेत, ही साल काढून टाकायची. ते आता मी साला काढून घेतोय आणि तुमका दाखवतोय. साला ताट असतात काढताना ताकद लावून काढूची लागतात, पण ही सगळी साला अशी काढून असो पांढरो धोप करून घ्यायचो, त्याका साल ठेवायची नाही, मग ती शिजत पण नाही. अशी साल काढून घ्यायची. अशी मी सगळी सालं आता काढते आणि मग तुमका दाखवते. हे ते साला काढून बघा असं गुळगुळीत केलंय. साला काढले की असं राखता आणि नंतर मग आपल्या कसे दोन भाग करून घ्यायचे. दोन भाग केले की असे पुन्हा चार भाग करायचे. आणि ही मध्ये ही पावी असता, ही पाव असता, ती शिजत नाही किती काय केलं तरी, कारण हेकाच असे गरे मग नंतर तयार होतात, त्याच्यामुळे हे एकदम घट्ट असतं. हे आपल्या पाव ही काढून टाकूची लागतात, ती अशी तेवढीच अशी काढून टाकायची तरच ती उकाडतात. आणि असे बारीक फोडी करून घ्यायचे. पावी काढून टाकलेले आहेत आणि असे बारीक फोडी करून घेतले की लवकर उकडतात, कारण फणस उकडूक तसं कोयरी जड असतं. हे बघा अशा प्रकारे असं हे पाव काढून घेऊन स्वच्छ करायची. ही अशी पाव काढून टाकायची, मधली पाव अशी काढून टाकली की उकडतात लवकर. असं मी सगळी अशी काढून टाकणार आहे. आणि एवढंच आपल्या कसं ह्यो घर घेऊचो. हे बघा कोवळी आहे एकदम मस्त मस्त शिजाती. अशीच कोवळी हवी किंवा बारीक लसणा लसणा एवढे गरे झालेली असली तरी पुसकोयरीची भाजी चांगली लागतात, पण ती मोठी असतात.
अशी शाप काढून टाकायची. अशी पाव अशी हे काढून टाकले की असे स्वच्छ फोडी होतात तयार. असे सगळं माझे फोडी ह्यो पाव काढून कापून तयार झालेले आहेत. हे बघा, हेंका आधी पहिल्यांदी उकडून घेऊचा लागता. आता हेंका उकडून घेऊया. उकडूक आपण कुकरमध्ये लावूया. कुकरच्या जवळजवळ 7-8 शिट्ट्या होऊक हवे तेव्हा ही फणसाची कोयरी शिजत, नाहीतर एक अर्धा पाऊण तास तरी चुलीवर शिजवूची असली तर शिजवूची लागतात, तेव्हा ती एकदम चांगल्या प्रकारे शिजता आणि आपल्याला चांगली शिजवून घेऊची आहे. तर कुकरमध्ये पाणी घेतलंय, आता त्याच्यात हे उकडत लावूया. एका का खाज नाही, काय नाही, काय नाही, फक्त एका एक चव लागू हवी. आतमध्ये जरा मीठ भिनू व्हावं म्हणून आतमध्ये मीठ टाकून घ्यायचं आणि या लक्षात ठेवूनच नंतर मग भाजीत सुद्धा मीठ घालायचं. आपण थोडासा मीठ घालूया, मग ते चांगली शिजतील आणि चव सुद्धा चांगली लागत. आता एका 7-8 शिट्ट्या आपण करून घेऊया आणि पुढची कृती मी नंतर दाखवते. आता कुकरचे शिट्टे झालेले आहेत, 7 शिट्टे करून घेतले मी. आता बघूया उकडले आहेत का. 5-6 शिट्टे ते उकडतातच. असा दाबून बघा, हे बघा शाप उकडलेले आहेत. हे बघा, असं एकदम मोडू गावा. आता मी काढून पण कुस्करू हवे ते शाप. हे बघा, आता पांढरे कड झालेले आहेत अगदी, त्याचं डिंक निघून गेलेलो अशा. शिजवायचे, मग मस्त असे कुस्करतात. हे बघा, असे आपल्या कुस्करून बारीक बारीक घ्यायचे आहेत आणि मग ते का मस्त गोल जवळ भाजून भिजून घेऊन नंतर आपण फोडणी घालायचा. तर मी पुढची कृती मी तुमका असं बारीक करून घेते आणि मी दाखवते. हे बघा, शाप कुस्करलेले आहेत, मोडतात हे. आणि एकदा हातात धरलास तर हे बघा शाप कुस्करून जातात. हे असे शाप कुस्करत हवे, मग ती भाजी चांगली मिळून येतं. असं एकदम बारीक कुस्करलं की असं कुस्करून घेतलेलं. आता आता ह्यातला जरासं आपण चटणी मीठ आधी खाली थोडंसं लावायचं आणि नंतर मग फोडणीत घालायचं थोडं.
असं लावून घ्यायचं व्यवस्थित. नंतर मग फोडणी घालूया. सगळं स्वच्छ आहे जवळ अगदी. तर मी धुवून घेते आणि भाजून घेते. असं दोनदा धुवून घ्यायचं, माती वगैरे काय असते तर निघून जाते. हे बघा घाण पाणी असं येतं. स्वच्छ येईपर्यंत जरा धुवायचं आणि जरा चांगलं वास येण्यासाठी भाजून घ्यायचं. भाजल्यावर जरा वास मस्त येतात. आता गाळून घेते मी. तो मी घेतलेलो आहे त्याच तव्यात मी आता हे जवळ भाजून घेते. कोण जवळ म्हणता, कोण गोली म्हणता, कोण कोलीम म्हणता. तर हे असं चांगलं भाजून घ्यायचं. भाजल्यानंतर धुतल्यावर तो शाप कुस्करून जातं, तेव्हा असं धुवून नंतर भाजायचं खरपूस चांगलं. नंतर आपल्या फोडणीत कसा पण घालूचा शिजवून. आता रंग बदललो की बंद करायचं. जास्त भाजायचं नाही, नाही तर कडू कडू लागतं. पारंपरिक आपली रेसिपी आहे, त्याच्यामुळे मडक्याचाच वापर करणार आहे. जरा कांदो, लसूण, खोबरा तापलेला, त्याच्यात तेल टाकून घेऊया. तेल या भाजीत बऱ्यापैकी लागतं, तेव्हा तेलाची कंजूसपणा अजिबात करू नको. 4 पळी तेल घातले मी. मोहरी, मोहरी तडतडता थोडासा टाकूया जिरा, लसूण, लसूण चांगले तडतडतं. लसूण चांगली भाजली. कांदे होते मोठे मोठे बारीक चिरून घेतले ते.
कांदे चांगले परतून भाजून घ्यायचा. चांगलं भाजून घेत कांदे, झाकण ठेवूया. टाकूया मसाला, मालवणी मसाला. त्याच्यानंतर टाकूया हळद. कांदा व्यवस्थित भाजला. आता ती जी भाजी मिक्स केलेली होती ती टाकून घेऊया. वरून जो आपण जवळ भाजलेलो आहे तो पण टाकून घ्यायचा. मस्त मिक्स करायचं. मीठ टाकूया, मीठ थोडाच टाकूया, त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. चांगलं गरम होतं. आता तर जरासं पाणी घालूया, सगळे मसाले वगैरे लागू आणि वाफ काढूया. मस्त वाफ येलेली आहे, तो वरून टाकूया कोंबडी. मस्त आपली पुसकोयरीची भाजी खाण्यासाठी तयार. आता ही भाकरी बरोबर एकदम भारी मस्त लागतं, चविष्ट. अशी करा, खावा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा ना.